नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आहे ना आपण मेसमध्ये भरलेलं वांगं बनवत आहे. तर इथं ना बघा मी वांगे घेतलेले आहेत. तर हे वांगे आहेत ना अर्धा किलो घेतलेले आहेत वजनी मी. तर वांगे आहेत ना छोटी छोटी साईज घेतलेली आहे, कारण की ना छोटे वांगे भरून बनवलेले तर छान लागतात आणि जे मोठे मोठे वांगे आहेत ना ते चवीला चांगले लागत नाही आहे. भरलेलं वांगं जर बनवायचं असेल तर त्याचा भरता वगैरे करायचा असेल तरच ते मोठे वांगे छान लागतात. तर मी इथं छोटेच वांगे घेतलेले आहेत आणि काटेरी वांगे घेतलेत. आता हे वांगे आहेत मी त्याचे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेत आणि नंतर त्याच्यावरचे काटे काढून घेतलेत आणि जे देठ आहे तो पण थोडासा कट करून घेतला आणि प्लस साईनमध्ये हे कट करून घेतलेले आहेत. आता हे जे वांगे आहेत ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहे. काय होतं, वांगे ना चिरले ना तर मिठाच्या पाण्यामध्ये नाही ठेवले तर ते पूर्णपणे काळे पडतात, म्हणून इथं मी हे मिठाच्या पाण्यामध्ये वांगे ठेवून घेतलेले आहेत. आता सर्व वांगे मी असे देठ काटे कट करून घेऊन प्लस साईनमध्ये इथे कट करून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर बघू शकता काळे नाही पडत मग. आता आहे ना आपण याचा मसाला तयार करून घेऊया. आता इथं मी घेतलेले आहे एक फुल वाटी शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे आहेत आणि ते आता आपल्याला चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर स्लो गॅस ठेवून कढईमध्ये टाकून जोपर्यंत शेंगदाण्याचा वरचा कवर निघत नाही तोपर्यंत हे मस्त असे खमंग मी भाजून घेतलेले आहे. बघू शकता सलपटे निघायला लागलेले आहेत. तर शेंगदाणे भाजून मी काढून घेतलेले आहेत. थंड करून घेऊया चांगले. इथं मी अर्धी वाटीजवळ खोबरं घेतलेलं आहे, नऊ दहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता हे शेंगदाणे ना आपल्याला भरड असे मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. जास्त बारीक दळायचे नाही आहे, भरड असे मिक्सरला फिरून घ्यायचे. तसंच जे लसूण खोबरं आहे ते पण असं भरड असं आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण भरड असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे भाजलेल्या. आता याच्यामध्ये आपल्याला खोबरं आणि लसणाचं वाटण मिक्स करायचं आहे. तर खोबरं लसणाचं वाटण पण मी एका साईडला काढून घेते इथं आणि पूर्णपणे खोबऱ्याचं वाटण त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला फोडणीला ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये ना थोडंसं मिक्स करायचं पहिलं खोबऱ्या लसणाचं वाटण आणि त्यानंतर आहे ना आपल्याला टाकायचं आहे एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकलं आहे दीड चमचा. आता हे सर्व मसाले आपल्याला एकत्र करायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे चांगले. आता याच्यामध्ये ना आपल्याला खोबऱ्या लसणाचं वाटण बघू शकता थोडंसं टाकलं मी. आता याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. पहिलं मी पाणी टाकायचे, पण बऱ्याचशा कमेंट यायला लागल्या का ताई तेल टाकीत जावा, पाणी टाकत नका जाऊ याच्यामध्ये मसाल्यामध्ये, म्हणून मी इथं पोहे खायचे दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतले चांगलं, म्हणजे मसाल्याला चांगली बँडिंग येते आणि आपलं जो वांग्यामध्ये मसाला भरला की ते खाली सांडणार नाही आहे, घट्ट असा बसतो. तर आता इथं वांग्यामध्ये मी मसाला भरून घेते. घट्ट असा भरून घ्यायचा, फुल वांगं मसाल्याने भरायचं म्हणजे खायला पण चांगलं लागतं. मग आता इथं वांग्यामध्ये मसाला मी भरून घेतला आहे चांगला आणि जो राहिलेला जो मसाला आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आता त्याचं काय करायचं करायचं ते पुढं मी तुम्हाला सांगते. आता इकडं गॅसवरती मी लगेच कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेतले. आता आपल्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकता इथं. तर मी इथं पाच सहा चमचे इतकं तेल टाकले, त्याच्यामध्ये खोबऱ्या लसणाचं वाटण टाकलं. आता हे वाटण चांगलं परतून घेतलं आणि त्यामध्ये मी लगेच वांगे सोडायला घेतलेली आहेत. वांगे सोडताना ना थोडे सावकाश सोडायचे, म्हणजे थोडीशी वाफ बसली वांग्याला तर मसाला पॅक होतो, मग सुटत नाही आहे. त्याच्यामुळं ठेवताना सावकाश ठेवायची, जास्त आपटापटी करायची नाही. तर वांगे मी इथं ठेवून घेतले सर्व. आता याच्यावरती झाकण देऊन दहा मिनटं मी चांगले वाफळून घेतले पाणी न टाकता. तर इथे बघा मस्त असे वांगे आहेत ना आपले वाफाळलेले आहेत. आता हे पलटी करून घ्यायचे हलक्या हाताने, जेवढं होईल तेवढं हलक्या हाताने हे पलटी करून घ्यायचे, म्हणजे मसाला निसटणार नाही आहे खाली. आता हे पलटी करून झाल्याच्यानंतर जो राहिलेला मसाला आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं. असं एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आहे, असं थोडं थोडं पाण्याचा वापर करून चांगला मसाला आहे ना मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा चांगला पाण्यामध्ये. आणि नंतर आहे ना तो मसाला आहे ना आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी पाणी गरम करून टाकलेलं आहे. गरम पाण्याने काय होतं, जे रशाला आहे ती तरी पण टिकून राहते, चांगली तरी येते आणि टेस्ट पण चांगली राहते, मग खराब होत नाही आहे. आता जे वाटण आहे ते मिक्स केलेलं त्याच्यामध्ये टाकून घेतलं. अजून थोडंसं गरम पाणी त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडंसं हलवून घेतलं जाग्यावरचे वांगे, जास्त डावळाडावळ करायची नाही आहे. आणि आता हलवून आहे ना आपल्याला हे जे वांगं आहे ते चांगलं शिजून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवून ना मी झाकण दिलं याच्यावरती आणि चांगलं वांगं जे आहे ते शिजून घेतलेलं आहे. आता इथं वांगं मी चेक करून बघते, म्हणजे आपल्याला समजन आपलं हे जे वांगं आहे ते शिजलं आहे की नाही आहे. तर इथं बघा मस्त असं वांगं आपलं शिजलेलं आहे. तर परत एकदा थोडंसं आपण याच्यावरती झाकण देऊया आणि झाकण काढून मग त्याच्यावरती मी कोथिंबीर टाकून घेतली बारीक चिरलेली हिरवीगार अशी, भरपूर टाकायची म्हणजे टेस्ट पण चांगली येते. आणि मिक्स करून घेतलं चांगलं मग. तर मंडळी इथं जे आपलं भरलेलं जे वांगं आहे, वांग्याचा रस्सा तयार झालेला आहे एकदम झणझणीत आणि चमचमीत असा. तर हे जे भरलेलं वांगं आहे ते मेसच्या मुलींच्या ताटाला बनवलं होतं मी. तर मंडळी ते चुटकीला पण पुरलं नाही, एवढं छान असं वांगं झालंय. तर इथं परत एकदा दाखवते तुम्हाला वांगं आपलं शिजलेलं आहे चांगलं. लगेच मी इथं चपात्या करायला घेतलेल्या.